गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नक्कीच लुक बघून तर समजलं असेल काय आज गोकुलाष्टमी आहे. तर जसंच मागच्या वर्षीचा तर तुम्ही ब्लॉग बघला असेल, खूप हॅप्पी होता. तर तसंच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, तर आज नक्कीच फुल धमाल होईल. रेडी तर झाल्यावर आता जातो गावात, तिथे दाखवतो.
छोटे मीत कुमार पवार यांना
भाई 7 हजार लागलं, कसा काय?
यानंतर पोगाव येथे जायचं आहे.
कुठले ना बोलतो तू?
तसेच कृष्णा त्यांच्या मंडळाच्या सभासदाकडून आलेले आहे.
मग तुला काय प्रॉब्लेम होता रे? मग तुम्ही मला मारला का उतरलं?
चला बक्षीस वितरण आपण करतोय.
या ठिकाणी आपण पाहतोय की गायत्री नगर या पथकास
शिवशक्ती मित्रमंडळ कोंडाचेवाडी आपण शिवाजी चौकामध्ये जायचं विनंती आहे. जय मल्हार 5 तर लावा. चला
सन्माननीय अहमद भाई साहेबांचं या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. या व्यासपीठावरती, या मंचावरती आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. Welcome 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 sir, most welcome. Agraraja Pratishthan Ranga group आयोजित दहीहंडी उत्सव 2025 मध्ये आपल्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे आणि त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण पाहू शकता पथकास सन्मानित करण्यात येत आहे.
जय जोटिंग देवरुंग आपण रेडी राहायचं विनंती आहे.
खूप खूप धन्यवाद.
आपण बाजूला थर पाहतोय, 1 2 6 थर यशस्वी लावलेले आहेत.
तर मित्रांनो 2 जागेवर थर लावलं, 6-6 एकदम कडक मध्ये ना.
ॲपवर नको माझा हंडी आहे.
आता भाई डायरेक्ट डायरेक्ट टॉपची उडी मारलाय.
डायरेक्ट आता टॉपची उडी मारतात मॅकडी मध्ये डायरेक्ट.
भाई आम्ही भाई चड्डा बिड्डा नव्हता आता काय रे, आम्ही चड्डा तिथं आतमध्ये जातो ना, आम्ही चड्डा नव्हतो आता. ख्वाब आहे आता ख्वाब.
बाई चड्डी पण जायला बसले समजलं.
मी तर चड्डीवर येतो घरच्या, पण त्याने काय मोठी गोष्ट आहे.
मजा मजा आहे ना ती चड्डी. मग चड्डी घालून जाते.
चला आता आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला काय होईल काय.
मी माझ्या आला नाही तुझ्या.
अरे बाबा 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 बाबा. तर अशाच तऱ्हेने फुल गर्दी आहे आतमध्ये.
इथेच फोटो करतो ना मी. तसंच इथं ऑर्डर केली आम्ही आता. आता
आता आम्ही बिल बघा, 2070 झाले बिल. दाखवा नसतं.
गपचूप गपचूप तर झाले का? अरे बसल्या ना पोरं इकडे, बस चल. तर भाई इथं
60 यायला 60 कुठं मला वाटलं 60 बोलला.
भाई ए इथं पण असाच बसल्यासारखं इथं पण आता अंडीच लावायचे ना,
असू दे ना, कंटाळा येते नुसतं करायला.
पोटात जाणार ना तुझ्या त्या.
पोरीचा पण चांगल्या नाही. आता पोरीचा जीव चालले, काय बोलायला ते.
लगीन करत आता 2 वर्षांनी. आमचे शेठ साहिल शेठ म्हात्रे हे पण आल्यात मॅगडीला. आता हे चालले काहीतरी त्यांचा काहीतरी प्रोग्राम आहे त्यांचा काहीतरी प्रोग्राम आहे. हे आले ना फुकटचं काय आला इथं. आणि मी माझे ब्लॉग चालू आहे का ना, व्हिडिओ मी काढेन ना. आता आले आता आले फुकट काय आला तुम्ही बघा कंटिन्यू ब्लॉग मध्ये.
गाईस तुम्ही पण बघा.
फोड आता, फोड चल फोड. अरे असा, अरे
एका उचललं तुला.
हा चल बस बस, आता तुझी बारी, आता तुझी बारी, आता तुझी बारी. एक एकच फोड. अरे भावी पुरतं का आता? पण आता माझी बारी घे.
कुठे
आता भाई काय पण असून दे, आता अंडी तर फोडून आला 2-3, आता फुगं फोडतो
ही ती तिथंच आहे.
आवाज याला बोलता. चिठ्ठी आहे ना तुझी, चिठ्ठी कुठे आहे भाई?
सेटिंग काय निघली बघ.
आई फाटली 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 फाटली. अरे मॅगडीचा पिझ्झा.
आई
थांब रे थांबा. आता इकडे बघा, ही चिठ्ठी दिली जावी, फुग्यांची चिठ्ठी होती. आता मला काय माहित नव्हता, आता बघू काय भेटलं
ही एक पिझ्झा भेटलाय बोल, मॅकडॉनल्डचा पिझ्झा.
तर भाई बघा.
ही कुठली स्कीम? हा हा, नाही मला वाटतं ही कुठली स्कीम आणली.
तर बघू आता. आता कुठं जायचं भाऊ? आता या घेऊन कुठं जायचा? तर भाई आता हे गाव पण ठेवला भाई नाही.
ही काहीतरी स्कीम आहे.
ए नंतर माहित पडलं, नंतर माहित पडलं भांडी का चाललेले, नंतर माहित पडलं भांडी का चाललेले. तर भाई अशी चिठ्ठ्यांवर पण कामा होता ना.
यो पण घे ना.
यो पण घे भाई, बघा तुम्ही पण या.
बघा.
भाऊ आहे आपला, वळखीच आहे ना आपल्या, आपण गाव पण इथंच पडला असं ना.
काय
काय स्कॅन मारत काय? ए
चॉकलेट घे ना घरी जा.
ए स्कॅन मारत काय? आज तू भेटेल तर घे ना, खा ना.
आईस्क्रीम बेल लवकर. या पण काय भेटले मला गाईच. आता घरी घेऊन जातो या, घरी घेऊन जाऊ ना.
ताटली ठेव ना घरी जा.
या पण घरी घेऊन जा मी.
घरी घेऊन जा.
ताटली ठेव घरी जा. तिथं आहे बघ.
तर भाई मजा आहे पण याची.
हे बघ, या नाही भेटणार आता घरी. आता नवीन निर्माण झालं त्याला.
आता मम्मीला सांग मॅगडीला गेलतो म्हणून, नाही म्हणून मॅगडीला पाठवत जा बरं वापस.
हे झालाय झालाय, घेऊनच जा.
नाही, या पण घेऊन जाणार. ते नको घेऊन, या पण घेऊन जाणार तुम्ही.
तर भाई
नाच करते काय
एक चमचा भेटलेला, एक चमचा आम्हाला.
बाबा घरी जाऊन तो चार वेळा मॅगी खायचो.
आता याला पाच सहा मॅगी खाणे मी का फेकून देणार.
बोल ना. तर भाई याला तर पहिल्यापासून फुकटचे खायचे जाम हाऊस आहे.
तू का पोरला आई? अरे बाबाला किती वेळ लागला माहित तुला?
भाई मित्रांनो फुकटचा घेऊन चाललो आम्ही आता. नाद करते काय, यायलाच लागतंय. ए भाई काय पण बोल, फुकटचा भेटला त्याला महत्व आहे.
दिला पण काय
झालं तू पण पोर आज चिट्ट्या आहे त्यांच्या, तुला दे आता. भाई थांब ना, ठेव ना भाई. जिंकल्यावर जिंकल्यावर भाई, जिंकल्यावर नाद करते काय. बिलगलंय शेट शेट.
साहिल शेठ बोलते, सबको बोलते.
तर गाईज आमचा फुकटचा खाऊ आलेला आहे आता. आल्या आला बिलगला पण येऊ बाहेर लागतं का?
खाली बरोबर नाही लागत.
बघू एक चावा.
तुझ्या आता दोन चाव घेतो
आता घाई घाईन खाऊन फटाफट निघलो, कारण की तिथं ठरला होता तिथं नंबर लागले त्या पण मला आम्ही इंस्टाग्रामला लाईव्ह लावला तेव्हा समजला म्हणा.
तिथं टेन्शन नाही.
चला भेटूया आपण तिथं.
मित कुमार कवाड
पुढे या ठिकाणी तीन मान्यवरांचे सन्मान.
6 थराची सलामी देत आहेत. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी ब्रिगेड तयार राहायचं आहे. आहेत ना सगळे? बंद कर छत्री, छत्री बंद कर. 5 थरांचा यशस्वी मनोरा झालेला आहे. 6व्या थरासाठी प्रयत्न आणि 6व्या थराचे सलामी इथे यशस्वी मित कुमार कवाड.
अरे निलेश दादा कवाडवाला नावलय गाजला, हे निलेश गुरव कवाडवाला नावलय गाजला, हे नावलय गाजला नभय माझ्या सोन्यानं सजला, नावलय गाजला नगावला सोन्यानं सजला, नावलय गाजला नभय
या ठिकाणी चंदूबाबा पाटील यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान. बंडू चौधरी, महेंद्र बंडू पाटील साहेब, भगवान चौधरीजी सरवली यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान.
हे मयूर कुवर गाववाला नावलय गाजला, हे मयूर दादा कवाडवाला नावलय गाजला, हे नावलय
बिनारकर गोविंदा पथक सेफ्टी बेल्ट घ्या.
या ठिकाणी भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेचे सर्वात ज्येष्ठ नगरसेवक सन्माननीय, एक सेकंद जरा,
गाजला नभय माझ्या सोन्यानं सजला, हे नावलय गाजला नभय माझ्या सोन्यानं सजला, नावलय गाजला नभय माझ्या सोन्यानं सजला, नावलय गाजला नभय माझ्या
चला गोविंदा पथक थोडं बाजूला व्हा, थोडं
बाळारामजी चौधरी साहेबांचा
सोन्यानं
बाजूला व्हा.
या ठिकाणी यथोचित सन्मान.
सजला. हे निलेश दादा यो हे दिसावा साधा भोला, निलेश दादा यो हे दिसावा साधा भोला, त्याला हाणूस साधा, त्याला कुलदैवत खंडोबा पावला, भिवंडी शहरानं फेमस झाला, त्याला कुलदैवत खंडोबा पावला, भिवंडी शहरानं फेमस झाला.
अत्यंत ज्येष्ठ असे नगरसेवक. त्यानंतर मनोजजी काटेकर साहेबांचा या ठिकाणी सन्मान. सन्माननीय मनोजजी काटेकर सरांचा या ठिकाणी सन्मान.
गोविंदा पथक जरा बाजूला व्हा, दुसऱ्या संघांना संधी द्यायची आपण.
भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेचे माजी.